राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे.
सर्वसामान्यांचे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
नामदार भरतशेठ गोगावले आगे बढ़ो, नामदार भरतशेठ गोगावले आगे बढ़ो. अरे जिंदाबाद.
पोलादपूरमध्ये शिवसेनेचा मोठा दणका. देवळे गावामध्ये नामदार गोगावले यांच्या उपस्थितीत मोठा पक्षप्रवेश. शिवसेनेत कार्यकर्ते वाढत आहेत बहु, पण आता म्हणती कोणाकोणाला बहु. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये शिवसेनेत पक्षप्रवेशचा सपाटा चालू असताना महाड विधानसभा क्षेत्रात देखील नामदार गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेनेत जोरदार इन्कमिंग सुरूच आहे. आठ दिवसापूर्वी साखर येथे ग्रामपंचायत, त्यानंतर आज देवळे येथे मोठा पक्षप्रवेश झाल्याने नव्वद टक्के देवळे गाव शिवसेनामय झाल्याची खात्री प्रवेशकर्त्यांनी दिली. सदर पक्षप्रवेशावेळी काँग्रेस, त्यानंतर उद्धव गटात असलेले व जगताप यांचे समर्थक कार्यकर्ते असणारे तळागाळात काम करणारे तुकाराम सीताराम केसरकर, युवकांचे संघटन असणारे निलेश कोळसकर, विनायक केसरकर, राजन पवार, शंकर केसरकर यांच्यासह जांभूळवाडी, देवळेवाडी, विठ्ठलवाडी येथील सर्व ग्रामस्थांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी प्रवेशकर्त्यांसह सदर प्रवेशासाठी महत्त्वाची भूमिका बजावणारे चंद्रकांत कळंबे यांनी पण स्वागतपर मनोगत व्यक्त केले. तर नामदार गोगावले यांनी अगोदर आमच्या विरुद्ध बिल्डिंग लावली, आता आमच्या बाजूने फिल्डिंग लावण्यासाठी आलात, त्याबद्दल अभिनंदन करत यापुढे शिवसेनेच्या माध्यमातून तुम्हाला येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे सांगितले. यावेळी व्यासपीठावर निलेश आहिरे, लक्ष्मण मोरे, संजय मोदी, देवळे सरपंच सुरेश पवार, विजय शेलार, नागेश पवार, राजन पाटणकर, स्वप्नील चोरगे, बंडाराज घाडगे, हरिओम घाडगे इत्यादींसह देवळे पंचक्रोशी व तालुक्यातील शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी यांची उपस्थिती राहिली. सदर कार्यक्रमाचे आयोजन नियोजनामध्ये रवी केसरकर, अनिल दळवी, किसन रिंगे यांच्यासह देवळे शिवसैनिकांचा सहभाग राहिला. तर भरगच्च प्रवेश कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन प्रकाश कदम यांनी केले. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर.
एकमेव मी भाग्यवंत आमदार आहे. राजे शिवछत्रपती महाराजांची राजधानीचं ठिकाण आपल्या इथं आहे, त्यांची समाधीचं ठिकाण आपल्या इथं आहे, जिजाऊ मासाहेबांचं समाधीचं ठिकाण पाचडला आहे, शूरवीर नरवीर तानाजी मालुसरेंचं समाधीचं ठिकाण आपल्या इथं आहे.
स्वामी समर्थ रामदासांची शिवतर गळ्याचं ठिकाण आपल्या इथं आहे आणि चौदार तळ्याचं बाबासाहेबांचं ठिकाण आपल्या इथं आहे. म्हणून मी भाग्यवंत आहे की दरवर्षी पाच ते सात लाख लोक या सगळ्या भेट भेटी देत असतात. आणि म्हणून मंडळी आम्हाला जेवढं चांगलं करता येईल तेवढं आम्ही करायचा प्रयत्न करू. गेल्या दोन वेळेला आम्ही तो काही गाळ काढला, त्याच्यामुळे दोन वर्ष काय कुठं पूर आला नाही, कुठं काय नाही आहे. आणि त्याच्या गाळ काढायचा काय प्रमाणात राहिला आहे तोही पूर्ण करण्यासाठी आज मिटिंग होती. अशा दोन तीन मिटिंग असे सगळ्यांचा करायची आहे. मी लोकांना नेहमी सांगत आलेलो आहे की आपण लोकांचे सेवेकरी म्हणून काम करायचं, लोक आपल्याला आपोआप स्वीकारतात आणि जास्तीत जास्त गरिबांवरती लक्ष ठेवायचं असतं. महत्त्व त्याच्याकडे असलेला हा कार्यकर्ता ग्राउंडवरती एक दोन वेळेला आमची भेटीगाठी झाल्या, पण आम्हाला काय माहिती हा आमच्याच विरोधात ग्राउंडवरती लढणार आहे तो. परंतु मागच्या वेळेला त्याला आम्ही कल्पना दिली, <clears throat> परंतु त्याला पण आजमायचं होतं की राजकारणामध्ये लोक कसे असतात आणि काय असतात. मंडळी, राजकारण हे वेगळं आहे, त्याच्यामध्ये कधी काय घडल हे कोणीच सांगू शकत नाही. क्रिकेटचा खेळ आणि राजकारण हे दोन गोष्टी अशा अशा. त्या दिवशी मुंबई इंडियन्स मी मॅच पाहत होतो, पंधरा रन्स पाहिजे होते, साल्याच्या एका बॉलरने एक सिक्स दिला, एक चौका दिला, एक नो बॉल टाकलं आणि मॅच हरलो. जिंकलेली मॅच पाऊस पडला म्हणून एक ओव्हर कमी केली आणि जिंकलेली मॅच पंधरा रनमध्ये त्या नालायक बॉलरने आपल्याला हरवून दिलं, म्हणजे मुंबई इंडियन्सला. म्हणजे असं आहे, सगळे अगदी आनंदात होते की मुंबई इंडियन्स जिंकल. तसं राजकारणात आहे, आज सकाळी कोण कुठं असेल, दुपारी कुठं असेल आणि संध्याकाळी कुठं असेल हे सांगू शकत नाही आहे. आणि म्हणून राघोबा आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आम्ही वारकरी संप्रदायाला मानणारे मंडळी आहोत, की या सगळ्या संप्रदायावरती.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.